देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी मोठी ब्रेकिंगन्यूज, मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी कापसासंदर्भात एक सगळ्यात ताजी बातमी आलेली आहे, ती बातमी एकदा बघू, लगेच कांद्याचे बाजारभाव सांगतोय. कापूस आयातीला विरोध, संयुक्त किसान मोर्चाकडून आंदोलनाची घोषणा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क एकोणावीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर या कालावधीसाठी हटवण्याचा अंतरिम आदेश जारी केला आहे. यामुळे परदेशी कापूस भारतात येऊन देशातील शेतकऱ्याचे नुकसान होणार असल्याने हा आदेश रद्द करावा अशी मागणी संयुक्त किसान मोर्चाचे मोर्चाने केली असून याविरुद्ध देशभरात आंदोलनाची घोषणाही केली आहे. या मुद्द्यावर सतरा अठरा सप्टेंबरला संयुक्त किसान मोर्चाचे शिष्टमंडळ विदर्भात कापूस उत्पादकांच्या भेटीसाठी जाणार आहे. निश्चितच जो केंद्र सरकारने जो निर्णय घेतला तर त्या निर्णयाच्या विरोधात कापूस उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक होताना दिसत आहे. संयुक्त किसान मोर्चाचे नेते राकेश टिकैत, हनत्र हनन मौला, राजन क्षीरसागर आणि प्रेमसिंग अहलावत यांनी आज दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन कापूस आयात शुल्क हटवण्याच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची घोषणा केली. या आयातीमुळे विदर्भातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार असून यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील असा इशारा राकेश टिकैत यांनी दिला. तर माजी खासदार व अखिल भारतीय किसान सभेचे नेते हन्नंत्र मौला यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीवर टीका करताना अमेरिकेच्या शुल्क आकारणीच्या दबावाखाली सरकारने गुडघे टेकले असा आरोप केला. केंद्र सरकारच्या आदेशाविरुद्ध महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू, हरियाणा, पंजाब अशा बारा राज्यांमध्ये संयुक्त किसान मोर्चातर्फे आंदोलन केले जाईल. तसेच ठिकठिकाणी केंद्र सरकारच्या अंतरिम आदेशाची होळी करण्यात येईल असे अंतरिम आदेशाची होळी करण्यात येईल असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आले. पत्रकार परिषदेत उपस्थित असलेले शेतकरी नेते पी कृष्णप्रसाद यांनी सांगितले की देशातील साठ लाख शेतकऱ्यांचा कापूस उत्पादनात सहभाग आहे. जगातील एकूण उत्पादनापैकी छत्तीस टक्के उत्पादन भारतात होते. आधीच सर्व शेतकऱ्यांना एम एस पी मिळत नाही. असे असताना परदेशी दबावाखाली कापूस क्षेत्र आयातीसाठी खुले करण्यात आले आहे. भविष्यात दुग्धोत्पादन क्षेत्रही परदेशी व्यापारासाठी खुले होऊ शकते. मित्रांनो, महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे नुकसान. पत्रकार परिषदेत उपस्थित असलेले शेतकरी नेते राजन क्षीरसागर म्हणाले, महाराष्ट्रात कापसाचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च सात हजार एकशे चाळीस रुपये आहे. तर जाहीर करण्यात आलेली एम एस पी सात हजार सातशे दहा रुपये अशी तुटपुंजी आहे. यामध्ये शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे रुपयाचे नुकसान झेलावे लागत आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्राचा कापसाचा दर प्रति क्विंटल सहा हजार वीस रुपये असून अकरा टक्के आयात शुल्क हटवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयानंतर महाराष्ट्रात कापसाचे दर पाचशे रुपयांनी खाली आहे. भविष्यात त्यात आणखी घसरण होऊ शकते. त्यामुळे कुठेतरी कापूस उत्पादक शेतकरी संघटना आता आक्रमक होताना दिसत आहे. मित्रांनो, आता वळूया आपण ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. पहिली बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा पंधरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला पंधराशेपर्यंत भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला चारशे पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, कर्जत अहमदनगर लोकल कांदा एकशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे माजरी लोकल कांदा त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशेचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा पाच हजार पाचशे दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे सत्तरचा दर सध्या सुरू आहे. मंगळवेढा लोकल कांदा अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा दर सुरू आहे. धन्यवाद.